कोणाचं घर काहीच नाही महाराज आपलं. हे सगळं भगवंतानं दिलेलं आहे. तुम्हाला जिवंत ठेवलं याला तर नटा आणि देवाला शरण जावा.
ऐशी ऐशी कष्ट मिळे ते वाडी व उपाय बळे. निज शरीर कष्ट विले जेणे फळे निज मोक्षे.
अरे काय सांगावं बाबा, देवानं हा देह पैसा मिळविण्यासाठी दिलेला नाही. देवे दिला देह भजना गोमटा. अरे भजन करण्यासाठी देवानं हा देह दिलेला आहे. भजन कुठं गेलं महाराज? आणि पैशाच्या पाठीमागे दुनिया लागली. पैसे पैसे पैसे, तुमच्याजवळ आमच्याजवळ पैसे नाहीत. मोठ्याची गोष्ट सांगतो तुम्हाला. तिकडे विमानानं जे निघून गेले होते ना, त्यांची गोष्ट सांगतो बाबांनो तुम्हाला, ऐका. त्यांच्याजवळ दोन दोन कारखाना जरी मालकीचा असलं तरी तिसरा बी कारखाना बायकोच्याच नावावर, चौथा बी काढायचा कुत्र्याच्या नावावर. अशी अवस्था आहे महाराज. कारखान्याचा पाच बी मालक असला तरी पोट भरत नाही. पैसा मिळविण्यासाठी पुन्हा अजून मंजूर करतो. बोल.
जेणे भोगिते ये भोग, जेणे भोगिते स्वर्ग भोग, जेणे साते महायुग जीवा शिवायु भांग ते ते लाहे.
वा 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 वा. जीव, अरे जीवा शिवाची भेट घालण्यासाठी हा देह आहे. या देहानं भगवंताचं भजन करावं आणि जीवाचं सोनं करून घ्यावं. देवानं त्याच्यासाठी मनुष्य जन्म दिलेला आहे. या माणसाच्या जन्मामध्ये जर भगवंताचं चिंतन नाही केलं, देवाला आवडेल तसंच राहावं. देवाला काय आवडतं तुम्हाला सांगतो. आवडे देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवाचा. हे देवाला आवडतं. म्हणून तुळशीची पवित्र माळ गळ्यात घाला बाबा, ह्याचं पाणी बी अंगावर पडलं तरी उद्धार आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा मला मांजराचा जन्म दे, देवा मला कुत्र्याचा जन्म दे, पण संताच्या घरचं कुत्रं कर, संताच्या घरचंच मांजर कर. साधू संताच्या अंगावरचं माळेचं पाणी माझ्या नाणीत अंगावर जर पडलं तर माझा उद्धार होईल. अशा प्रकारचा जन्म मला दे तुकोबाराय म्हणतात.
एवढी प्राप्तीचे दाते त्या कष्टाते धनार्जनाते, इतराची कोण पुछे ते दुःखी समजती संगती ते.
आता ऐका, अजून फक्त 5 ओव्या सांगणार आहे महाराज. फक्त 5 ओव्या ऐकून घ्या आणि लगेच निघून जाणार. तुळजापूरच्या जवळ शक्ती आहे तिथं सकाळच्या अड्ड्याला जाणार महाराज. ऐका, ही ओवी काय म्हणते बघा, नीट लक्ष द्या. एवढी आहे प्राप्तीचे दाते तेही कष्टती धनार्जनाते. ज्याच्याकडे कोट्यावधी रुपये ते सुद्धा पैशाच्याच मागे लागलेली भूत आहेत, त्यांचं सुद्धा पोट भरलेलं नाही. मग इतराशी कोण पुसे तेथे, त्याचंच पोट भरलं नाही तर तुम्हाला काय मिळेल त्याच्याकडून?
तुम्हाला उदाहरण सांगतो, निवडणुकीचा दिवस असावा आणि बाबाच्या गाड्या यावा प्रचाराला गावामध्ये. मग पुढाऱ्याच्या गाडीच्या मग 5-25 गाड्यांचे तरणी बांड पोरं गुटखं खाऊन जिंदाबाद जिंदाबाद, त्याचं जिंदाबाद आणि ह्याचं मुर्दाबाद, त्याचं जिंदाबाद म्हणून वरडून काय उपयोग आहे बाबा? त्याचंच पोट भरलं नाही तुला काय मिळेल? म्हणून संगतीच्याला बी दुःखच प्राप्त होतं.
देव धर्म नेला काळी पर्व काळ ठाऊक नाही, श्रद्धाची संभावना नाही, निरास पायी पितर सदाये.
हो, बाबा बापाची ठीप सुद्धा घालणार नाही महाराज, एवढा कंजूस. आणि देव धर्म तर त्याच्या बाप जन्मी नाही. गावातून पंढरपूरला गाडी निघाली, 49 माणसं झाली आणि एकच माणूस गाडीला कमी पडला. लोक गेली म्हणजे बाबूराव चला पंढरपूरला. ते म्हणला नग पैसे खर्च होतील. मग लोक म्हणले आम्ही तुमचं तिकीट भरतो. निघाला महाराज. बायकोकडे गेला, म्हणला बांध चपात्या. ती म्हणला बांधू नको, म्हणला चपात्या 49 माणसाचं डबं त्याच्यात मी एकटा भागा नका. काही घेतलं नाही महाराज. गाडीत पंढरपूरला गेला, चंद्रभागेला आंघोळ्या केल्या आणि गंध लावणारा आला. सगळ्यांनी गंध लावलं, ह्याला बी गंध लावला. द्या म्हणला 1 रुपया. हे म्हणला गावाकडे आल्यावर देतो. इतका कंजूस. गंधावाल्याला 1 रुपया सुद्धा दिला, इतका कंजूस महाराज. मग यात्रा संपली, लोक गावाकडे निघून आली. गंधवाला पांडुरंग होता. तिसऱ्या दिवशी गावाकडे आला. म्हणला पाटील आहेत का? मग ह्यानं आवाज ऐकला की ओळखीलं गंधवाल्या आला 1 रुपया मागाय. बायकोला म्हणला मेले तर म्हण, मेले तर म्हण. म्हणला 1 रुपयासाठी मराया तयार झाला. बायको म्हणली आता होता किंवा कसं मेलावं म्हणून रडायला लागली महाराज. गंधवाल्या म्हणला बरं झालं मातीच करून जातो. लांबून माणसं येतात, मी सैतानशी आलोय म्हणला माती करून जातो. उचललं तटकीवर बांधलं महाराज आणि घेऊन चालले. सरणात रचलं आणि रचल्यावर बायको म्हणायला लागली आता तरी रुपया द्या की वे, आव रुपयासाठी काय म्हण जाळायला लागल्या तुम्हाला व. म्हणला गप म्हणला. शेवटला देऊन आल्याला गंधवाल्या म्हणला माझा रुपया फिटला की म्हणला मी बी पट्ट्या उठला. अशा प्रकारची कंजूस लोक जीवनामध्ये आनंद प्राप्त होत नाही. त्यांना देवधर्म नाही, कधी पर्वकाळ नाही. दिवाळीचा सण आला की बायकोला म्हणतोय बघू सखीला. संक्रांतीचा सण आला मालकीन म्हणजे हळदी कुंकू आणावं लागतंय, शिमग्याला आणतो म्हणायचं आणि टाळायचं, पण पैसा खर्चायचा नाही. असली कंजूस जात.
जो धनाचा मेच होये प्राणीचा जाऊ पाये सणावराची नेने सोये अतिथी ते काय करिले.
ऐका बाबा, आणि जर पैसे खर्च करण्याची वेळच आली जीवावर येतं त्याच्या, इतकं जीवावर येतं महाराज. सणावाराची नेणे सोय, सण नाही वार नाही, आणि तिथं अतिथी जर ती दिंडीची दिंडी माळकऱ्याची गेली वाडा जेवायला म्हणून काय डोंबलं खावं का बाबा? आशाच्या घरी जेवायला जावं, त्या माऊलीनं म्हणावं जेवण झाल्यावर अजून चितकूर चपाती घ्या तर तिथं जेवावं. कवाशी हात धुतय की बाया म्हणून जी तोंडाकडे बघते महाराज तिच्या इथे कधीच जाऊ नये. वाच.
कष्ट जोडीती संपत्ती ते ठेवी त्या निघुती, तोंडी दगड माती घालीती आपण मरती धुळी खाते.
अजून 3 वव्या सांगणार आहे, नीट ऐका. एवढ्या कष्टानं जमिवलेले पैसे, हे पैसे ठेवायला आता बँका निघाल्यात, आता आधार कार्ड निघाल्यात, आता पासबुक निघाल्यात महाराज. नाताच्या काळामध्ये बँका नव्हत्या हो. म्हाताऱ्या माणसाने विचारा पैसे ठेवायची पद्धत. पैसे म्हणजे चांदीचे रुपये असायचे आणि ते पैसे कसे लपवून ठेवायचे ऐका. लेकरं बाळ सगळी झोपी जाऊ द्यायची, नवरा बायकोने निम्या रातचं जागं व्हायचं. पहिल्या उतरंडी होत्या, आता उतरंड बघायला कुणाच्यात नाही हो. उतरंड उतरायची, खालच्या कडाचं डेरकं बाजूला काढायचं आणि तिथं गुडघ्या इतका खाडा खांदायचा, त्याच्यात गाडगं त्या खाड्यात ठेवायचं, त्यात पैसे भरायचं. त्या पैशाच्या तोंडावर बी माती आणि इकडे या ठुणाराच्या तोंडावर बी माती पडायची. पैसा कुणाच्या उपयोगाला येत नाही बाबा. कोण दिवस येतो कसा, नाही धनाचा भरवसा. चौरा चौकडिया लंकापती, काय झाली त्याची गती. लंके सारखे भुवन, ज्याशी त्याला पारखे जाण, ऐसे अहंतेने नाडले आणि तुका म्हणे वाया गेले. पैसा मोठा वाईट आहे महाराज. सत्तेनं माजलेला, पैशानं माजलेला माणूस विवेक गमावून बसलेला असतो आणि गाढवासारखा पशुसारखा वागतो.
ऐशी एका एकाची जाती अंधपात स्वयनती, तिन्ही एकत्र तेथे मिळती दुःख किती सांगावे.
बाईच्या नादानं बिघडलेलं, दारू पिऊन वाया गेलेलं आणि पैसा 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 करून पिसाळलेलं. आता परमार्थात सुद्धा बाजारात चाललाय महाराज पैशाचा. चांगलं देवानं ज्ञान दिलं आणि कीर्तनकार जरा मोठा ठरला की 35,000 सुपारी, गळ्यात माळ घालील माणूस महाराज. मांस मटण खायचं बंद करील, पण पैशाचा लोभ माणसाला सुटत नाही. त्याचं कारण आहे, उद्धवानं भगवंताला प्रश्न विचारला भागवतामध्ये, देवा इतके लोक देवदेव करतात, रामायण ऐकतात, तीर्थाला जातात, गाड्या करू करू हिमालयामध्ये हिंडतात, पण त्यांच्यात बदल का होत नाही? देवाने सांगितलं, उद्धवा, या सगळ्या प्रपंचिक जीवाला परपंचाचा नाग चावलेला आहे. त्या नागाचं विष चढलंय म्हणून रात्रंदिवस पळत आहे. ज्याला मोठा तुमच्या मांडीवनी नाग चावला की रातचं बी झोपत नाही हो, ड्युटी बी करते, ओव्हर टाईम बी करते, नरकाला जाते. देवानं देह भजनासाठी दिलाय, ज्यात ठेवलंय त्याच्यात आनंद माना. ठेविले आनंदे तैसेची राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान. समाधानानं जीवन जगा. मोप आपल्याला गाडी असावी वाटते, मोप आपल्याला माडी असावी वाटते, मोप आपल्याला नौकर असावी वाटतात, पण कुणाच्या बापाचं घेतात? भोग तो न घडे संचिता वाचुनी, करावा ते मनी समाधान. म्हणून या मनी मानू नये खेद, म्हणावा गोविंद वेळोवेळा. खेद मानू नका, देवानं ठेवलंय त्यात समाधान माना आणि आनंदानं भगवंताचं भजन गेला करा. ते भजन कसं? बाग गेला शिन गेला अवघा वरणा आनंद. निस्ता जीवनामध्ये बाग शिन गेल्यावर आनंदच उरतो महाराज. अशी भगवंताची भक्ती करा म्हण.
आई सत्री मध्ये माता नाही मानवीचे.